समोर बघा, समोर मॅडम, मॅडम समोर बघा इकडे.
चला चला चलत राहा. अंजली मॅडम चालत राहा. चला मॅडम, चलत राहा.
एक दिवसीय लक्षवेध आंदोलन करण्यात आलेले आहे जिल्हा परिषद येथे. तर जिल्हा परिषदमध्ये आज सी ओ मॅडम, कलेक्टर, जिल्हाधिकारी येथे जिल्हाधिकारी साहेबांना, परत जिल्हा आरोग्य अधिकारी साहेबांना सगळ्यांना निवेदन देण्यात आले. कारण आमचं तीस जून रोजी आज एक दिवसीय लक्षवेध आंदोलन झाले आहे आणि या काला चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी आमचं जी आर निघून पंधरा ते सोळा महिने झाले. एवढा कालावधी ओलांडून सुद्धा आमचं अजूनही अंमलबजावणी त्यावर करण्यात आलेली नाही. तर आमचे फक्त दोन कॅडरचे ऑर्डर काढण्यात आलेले आहेत, नंतर एकही पदाचे ऑर्डर काढण्यात आलेले नाही. त्यामुळे आज आम्हाला परत रस्त्यावर उतरण्याची वेळ आलेली आहे. जर या एक दिवसीय लक्षवेध आंदोलन करूनही शासनाने लक्ष दिले नाही आणि आमचे आदेश काढण्यासाठी व पुढील प्रक्रिया करण्यासाठी वेळ दिला नाही तर आम्हाला आम्ही सर्व संघटना म्हणजे एकत्रीकरण समितीनुसार सोळा जुलैपासून बेमुदत काम बंद आंदोलन करणार आहोत. त्यामुळे शासनाने या मागण्यांकडे जास्तीत जास्त लक्ष द्यावे आणि सर्वांचे लवकर आदेश निघावे. या पुढील प्रक्रियेसाठी सगळ्यांनी लवकर हे करावे.